शीरखुर्मा करायचं आहे तर नक्की पहा. चार ते पाच खजूर, दोन चमचे चारोळे, दहा पिस्ता, वीस बदाम आणि पंधरा ते वीस काजू आणि दोन ते तीन चमचे बेदाणे घेऊन हलक्याशा कोमट पाण्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स टाकून छान एक तासभर भिजवून घेऊयात. तुमच्याकडे वेळ असेल तर साध्या पाण्यात देखील तुम्ही रात्रभर हे भिजवून घेतलं तरीही चालेल. भिजल्यानंतर सर्व ड्रायफ्रूटची साल काढून घ्यायची. तोपर्यंत मी एका बाजूला एका कढईमध्ये एक लिटर दूध घालून छानपैकी ते उकळायला ठेवलेले आहे. भिजलेल्या ड्रायफ्रूट्समधील थोडेसे ड्रायफ्रूट्स काढून छान मिक्सरला पेस्ट करून उरलेले ड्रायफ्रूट तुकडे करून छानपैकी तुपावरती भाजून घेऊन त्यानंतर भाजक्या शेवया देखील तुपावरती छान भाजलेल्या आहे. आता छान दुधाला उकळी आल्यानंतर थोडेसे त्यामध्ये केशर आणि वाटलेले ड्रायफ्रूट टाकून छानपैकी दहा मिनटं दूध गरम केल्यानंतर भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि भाजून घेतलेल्या शेवया, पाऊण वाटी साखर टाकून छानपैकी दोन ते तीन मिनटं ह्या ठिकाणी दुधामध्ये शिजवून शीरखुर्मा तयार.